मित्रांनो, दरवर्षी RTE ॲक्टनुसार 25% ॲडमिशनसाठी प्रायव्हेट शाळांना स्कूल रजिस्ट्रेशन करायचे असतं. त्या अंतर्गत यावर्षी एक न्यू अपडेट आलेली आहे. राज्यातील अल्पसंख्याक शाळा, अंशतः अनुदानित शाळा आणि आश्रमशाळा या तीन व्यवस्थापनच्या शाळा सोडून इतर ज्या व्यवस्थापनच्या शाळा आहेत, जसे जिल्हा परिषदच्या शाळा आणि इतर व्यवस्थापनच्या सर्व शाळा, यांना या पोर्टलवर स्कूल रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. ते कशा पद्धतीने करायचं, त्याची पूर्ण प्रोसेस आणि या प्रोसेस अंतर्गत ज्यांना काही प्रॉब्लेम आले होते, ज्यांचे मेसेज आले होते, त्या सर्व प्रॉब्लेमचे सोल्युशन आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. ओके, तर सर्वात अगोदर आपण वेबसाईटवर जाऊया. education.maharashtra.government.in या वेबसाईटवर आपण गेल्यानंतर इथं आपल्याला बघा सर्वात सेंटरमध्ये मध्ये RTE 25% admission ही टॅब दिसत आहे. या टॅबवर आपण क्लिक करूया. त्यानंतर या पेजवर येणार आहोत. इथं आपल्याला त्यांनी मॅन्युअलसुद्धा दिलेले आहे. या ठिकाणी जे सर्व टॅब आहेत यांची सर्व माहिती कशा पद्धतीने आपण याचा उपयोग करू शकतो या व्हिडिओमध्ये मी डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आपण व्हिडिओ पाहू शकतात, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली. आता या ठिकाणी लेफ्ट साईडला कॉर्नरला स्कूल लॉगिंग ही टॅब दिसत आहे. या ठिकाणी आपण क्लिक केले की या पद्धतीने आपण लॉगिंग पेजवर येणार आहोत. या ठिकाणी आपला वरच्या बाजूला हेडमास्टर रोल हा आपला सिलेक्ट असणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा UDISE number टाकायचा आहे आणि खाली आधी डिफॉल्ट पासवर्ड त्यांनी दिलेला आहे गेस्ट 123 शिफ्ट 123 या पद्धतीने आपल्याला टाकून कॅप्चा कोड टाकल्यानंतर लॉगिन करायचं आहे. त्यानंतर या पद्धतीने आपला पासवर्ड चेंज करण्यासाठी ही एक पॉपअप विंडो ओपन होणार आहे. या ठिकाणी आपला ओल्ड पासवर्ड ऑटोमॅटिक टाईप असणार आहे. आता इथं आपल्याला हवा असलेला पासवर्ड आपल्याला टाईप करायचा आहे. सेम पासवर्ड दुसरी वेळेस री-एंटर करायचा आहे. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं. पासवर्ड अपडेट सक्सेसफुली हा आपल्याला मेसेज येणार आहे. ओके करा. ओके केल्यानंतर परत आपल्याला एक वेळेस लॉगिन व्हायचे आपल्या नवीन पासवर्डने. ओके, आता आपण मेन पेजवर आलेलो आहोत मित्रांनो. स्कूल रजिस्ट्रेशनसाठी वरती आपल्याला काही टॅब दिसत आहेत, यापैकी आपल्याला फक्त एवढ्या टॅबवरच काम करायचं आहे. ओके, या पेजवर आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला भरायची. यात वरच्या रकारातली जी माहिती ती ऑटोफिल्ड येणार आहे. त्यानंतर मग इथं एकदम सोपी माहिती आहे, मुख्याध्यापकाचे नाव, त्यानंतर मग संपर्क क्रमांक आणि त्यांचे मोबाईल नंबर, मेल ID एवढी माहिती आहे. इथं आपल्याला जी चेंज करायची असेल तर आपण चेंजही करू शकतो. सेव्ह सक्सेसफुली या ठिकाणी असा मेसेज आल्यानंतर ओकेला क्लिक करा. आता इथं सेकंड टॅब आपली ॲड्रेस या ठिकाणी आपण क्लिक करूया. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला शाळेचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि तोच ॲड्रेस आपल्याला गुगल मॅपवर सुद्धा सिलेक्ट करायचा आहे, म्हणून लक्षपूर्वक एवढा पूर्ण भाग पहा. आता मित्रांनो या ठिकाणी बघा स्कूल ॲड्रेस आलेला आहे. आपल्याला चेंज करायचं असेल तर चेंज करू शकतात किंवा त्याच्यामध्ये एडिट करायचे असेल तर करू शकतात.
त्यानंतर वरचाच पत्ता आपल्याला खाली सिलेक्ट करायचा आहे. त्यासाठी इथं सेम ॲज स्कूल ॲड्रेस या ठिकाणी येस म्हणून क्लिक करू, जेणेकरून वरचा ॲड्रेसच खाली आपला कॉपी पेस्ट होणार आहे ऑटोमॅटिक. एक लक्षात घ्या, काही शाळांच्या बाबतीमध्ये त्यांचा परमनंट ॲड्रेस वेगळा असतो आणि काही कारणास्तव शाळेचे बांधकाम चालू असतं किंवा वर्ग नसल्यामुळे ते त्यांचा फंक्शनल ॲड्रेस थोडक्यात म्हणजे ते दुसऱ्या ठिकाणी भरवले जातात तात्पुरत्या स्वरूपामध्ये. त्यावेळेस इथं तो ॲड्रेस बदलेल. आपण इथं तो ॲड्रेस टाकायचा आहे जिथे तात्पुरत्या स्वरूपामध्ये ती शाळा भरवली जात आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची स्टेप आपल्याला करायची व्हेरीफाय स्कूल लोकेशन. त्यासाठी या मॅपच्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या पद्धतीने आपला एक पॉपअप विंडो ओपन होणार आहे. या ठिकाणी मॅप असणार आहे. तर मित्रांनो, इथं सर्वात अगोदर एक सूचना तुम्ही केअरफुली रीड करा. इथं बघा दिलेलं आहे, please check the position of school display on the Google map. इथं मॅपवर तुमची स्कूलची पोझिशन डिस्प्ले होणार आहे. मी आपल्याला दाखवेल कुठे आहे ती. त्यानंतर मग सेकंड त्यांनी आपल्याला सूचना दिलेली आहे, check no if school location is wrong, BO can edit school location and check yes if school location is correct. बघा या ठिकाणी सर्वात अगोदर आपल्याला स्कूल लोकेशन पाहायचं आहे. इथं ऑलरेडी आपलं अक्षांश रेखांश आलेलं आहे, त्या अंतर्गत आपल्याला इथं स्कूल लोकेशन दाखवण्यात येणार आहे. ते आपण चेक करायचं. आपल्या हिशोबाने ते लोकेशन बरोबर असेल, एक्झॅक्ट पोझिशनला असेल तर आपण इथं येस करायचं आहे, बरोबर. आणि ते चुकीचे असेल तर आपलं इथं नो करायचं आहे. नो केल्यानंतर मग BO can edit the school location, ते आपल्याला लोकेशन बदलवून देतील किंवा एडिट करून देतील. म्हणजे हे लोकेशन आपल्याला रॉंग वाटत असेल तर आपण इथं नो सिलेक्ट करायचं, BO can edit the school location, okay. आणि ते जर कधी ओके असेल लोकेशन, तुम्हाला वाटत की परफेक्ट आहे, तर आपण इथं या ठिकाणी येस क्लिक करायचं. आता ही लोकेशन पाहण्यासाठी सर्वात अगोदर इथं बघा फुल स्क्रीन दिलेलं आहे, त्या ठिकाणी क्लिक करूया. आणि सर्वात अगोदर काय करायचं, आपला जो माऊस आहे, माऊसचा जो स्क्रोल बटन आहे, ते स्क्रोल बटन आपल्याला पुढं किंवा मागं करायचे आहे, जेणेकरून आपल्याला झूम आउट आणि झूम इन होणार आहे. त्यानंतर इथं बघा एक रेड कलरचं लोकेशन पॉइंटर दिसतंय. हे पॉइंटर म्हणजे आपल्याला त्यांनी लोकेशन दिलेलं आहे की या ठिकाणी तुमची शाळा आहे. आता ही आपण चेक करूया. चेक करताना अतिशय सोप्या पद्धतीने चेक करा, बरोबर. माऊस स्क्रीनवर ठेवल्यानंतर लेफ्ट साईडचे बटन दाबल्यानंतर माऊस ज्या पद्धतीने मी राईट किंवा लेफ्ट करणार त्या पद्धतीने मॅप हा उजवा किंवा डावा बाजूला सरकणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मॅप झूम आउट किंवा झूम इन करताना थोडं काळ वेट करा, कारण की लोड होण्यासाठी वेळ लागतो. ओके, आता आपलं लोकेशन बरोबर आहे का हे पाहण्यासाठी काय करायचं, सर्वात अगोदर आपला शाळेजवळचे सर्वात मोठं गाव असतं ते गाव सिलेक्ट करा. दिसत नसेल तर परत झूम इन करा.
किंवा झूम आउट करा. झूम आउट केल्यानंतर तिथं बरेचसे आजूबाजूचे गावं दिसतील. गावं दिसल्यानंतर आपल्या शाळेजवळचं जे मोठं गाव असतं ते किंवा त्याजवळचं पोलीस स्टेशन, त्याजवळचं मोठं मंदिर सिलेक्ट करा आणि तो जो रस्ता असेल तो रस्ता ट्रॅक करत करत आपोआप, आता समजा हा रस्ता असेल बघा, इथं हा रस्ता दिसतोय बघा, ह्या रस्त्याने ट्रॅक करत करत आपोआप आपलं जे लोकेशन त्यांनी दिलं त्या लोकेशनवर जा आणि तिथं सर्च करा की बरोबर इथंच आपलं लोकेशन आहे किंवा या ठिकाणी आपलं लोकेशन हवं होतं. या पद्धतीने जेव्हा आपण पाहणार तेव्हा आपल्याला कळेल की सदर लोकेशनने आपल्याला कुठं हवं होतं आणि आता ते कुठं आहे. जर कधी ते बरोबर असेल तर त्यासाठी हा जो मॅप आहे आपल्याला, जो आपण फुल स्क्रीनमध्ये केला होता तो आपण आता लहान करूया. लहान केल्यानंतर या ठिकाणी परत एक वेळेस सांगतो, हे जे लोकेशन त्यांनी दिलेलं आहे, ओके, हे लोकेशन जर कधी रॉंग असेल तर आपल्याला नो सिलेक्ट करायचे या ठिकाणी. हां, BO can edit the school location. आणि जर कधी हे यस ओके असेल, बरोबर असेल तर आपल्याला इथं यस बटनावर क्लिक करायचं आहे. इथपर्यंत आलं लक्षात? आता बघा, मी इथं हे नो म्हणून सिलेक्ट केलं. नो म्हणून सिलेक्ट केल्यानंतर आता सेव्ह अँड सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके, आता हे सबमिट केलेलं. आता इथं पुढचा प्रश्न त्यांनी विचारला आहे की आपले पूर्व प्राथमिक वर्ग, म्हणजे आपल्या गावामध्ये जे पूर्व प्राथमिक वर्ग आहेत ते आपल्या शाळेपासून 1 किलोमीटरपेक्षा लांब आहेत का, येस किंवा नो हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर त्यानंतर सेव्ह आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सेव्ह सक्सेसफुली. आता आपल्याला पुढं कंटिन्यू करायचं आहे का, त्यासाठी ओके या बटनावर क्लिक करा. आता या ठिकाणी फक्त RTE detail दिलेली. डिटेलमध्ये इथं काय दिलेलं आहे की सदर शाळा ही RTE 25% ॲडमिशनला पात्र आहे का, त्यानंतर मग शाळेचा प्रकार प्रायमरी, पहिला वर्ग आणि शेवटचा वर्ग, ही सर्व माहिती ऑटोमॅटिक येणार आहे. त्यानंतर इथं आपल्या इथं शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थी येऊ शकतो म्हणून इथं पहिलीचे एज लिमिट दिलेली आहे बघा. ओके, एवढी माहिती आपण चेक करायची. चेक केल्यानंतर सदर सेव्ह आणि प्रोसीड या बटनावर आपण क्लिक करायचं. सदर माहिती सक्सेसफुली सेव्ह झालेली, ओके या बटनावर क्लिक करा. त्यानंतर पुढील टॅबवर जाणार आपण, वेकन्सीज टॅबवर जाणार आहोत. या ठिकाणी बघा मीडियम मराठी आलेलं आहे. आता इथं बघा या ठिकाणी आपल्याला क्लास दिलेला आहे की फर्स्ट स्टँडर्ड, फर्स्ट स्टँडर्डमध्ये टोटल स्ट्रेंथ म्हणजे या वर्गामध्ये एकूण 9 विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतात या पोर्टल अंतर्गत. ओके, 9 जो अंक आहे हा कशा पद्धतीने ठरवण्यात आला तर या ठिकाणी बघा सन 2021-22, 22-23 आणि 23-24 या 3 वर्षामध्ये या मागील 3 वर्षाचा जो पट आहे तो टोटल करून त्याला डिवाइड बाय 3 केलं म्हणजे त्याच्या सम काढण्यात आलेला, एव्हरेज काढण्यात आली, ही जी एव्हरेज आहे ही 9 आली. या हिशोबाने आपल्या प्रत्येक शाळेचा त्यांनी पट सिलेक्ट केलेला आहे. ओके, स्क्रीनवर ठेवल्यानंतर आता एक गोष्ट लक्षात घ्या महत्त्वाची, या ठिकाणी आपला जो पट आहे हा पट पहिलीचा आपल्याला चेंज करून वाढवायचा असेल, ओके, तर इथं टिक करायचं, तर या ठिकाणी टिक करायचं आणि फॉरवर्ड टू BO करायचं. इथला पट आपल्याला वाढवायचा असेल, बरोबर. आणि जर आपल्याला हा पट वाढवायचा नसेल तर त्या पुढील टॅब फॉरवर्ड टू BO या ठिकाणी क्लिक करा.
आणि आपल्याला भरलेली जी माहिती ती सर्व माहिती आपल्याला इथं दिसेल. आता ही सर्व माहिती बरोबर आहे. आता इथं सबमिट अँड फॉरवर्डेड या बटनावर क्लिक करा. Do you want to submit? Okay करा. Now the form will forwarded to BO या ठिकाणी आपल्याला नोटिफिकेशन आलेलं आहे. ओके करा. नंतर शेवटच्या मेसेज येईल, school is forwarded to BO. Okay. त्यानंतर हा जो फॉर्म आहे याच्या खाली आपण पाहिलं तर बघा, school is forwarded to BO for verification. ही जेव्हा आपल्या फॉर्मवर लिहिलं जाईल तेव्हा समजायचं आपली सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यानंतर यापुढील व्हिडिओमध्ये आपल्याला या अंतर्गत जे प्रॉब्लेम आले असतील त्या सर्व प्रॉब्लेमचे सोल्युशन मिळतील. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. आमच्या व्हॉट्सअप ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली, आपण इथं जॉईंट व्हा. काही प्रॉब्लेम आले तर त्या 100% आपल्याला सोल्युशन मिळतं. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.